मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते. सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शाह आणि आपल्या निकालाचे आणि मला सभापती करण्याचे सर्वात मोठे मानकरी गिरीश भाऊ महाजन यांचे मी सर्वप्रथम आभार मानते आणि सर्व संचालकांचे पण आभार मानते आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे पण आभार मानते.
इतक्या वर्ष
वर्षानंतर आता महिला, प्रथम महिला म्हणून मला सभापतीपदाचा मान मिळाला आहे. मी सर्व संचालकांना आधी त्या सर्व संचालकांचे आभार मानते आणि त्यांना विश्वासात घेऊनच सर्व कामे होतील आणि महिलांना ज्या सुविधा मिळत नव्हत्या इथे मार्केटमध्ये त्या सुविधांचा पहिला भर राहील आणि शेतकऱ्यांना पण न्याय दिला जाईल.
एक मिनिट, बाजार.
विरोध मी तर विरोधातच आहे भ्रष्टाचाराच्या आणि कोणी किती आरोप केले आणि काही केले तरी आमचं काम हे निरपेक्ष राहील आणि स्वच्छ राहील.
माजी सभापती.
त्या ते चुकीचे आहे आणि कसं आहे, एखाद्याचं पद गेल्यावर आहे ना त्याची पत राहत नाही, मग ते काय तोंडात येईल ते बोलत राहतात.
नाशिक शहरामध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे, समितीमध्ये प्रथमच आलाय, तर त्यांचं जे कार्य आहे ते निष्पाप कार्य इथं त्या करतील. त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की त्यांना कशाची गरज नाही आहे, फक्त त्यांना शेतकरी असेल, व्यापारी असेल, हमाल मापारी सर्व सतला सुविधा कशा मिळतील हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि कल्पना तर या मला कल्पना होती का त्या चेअरमन होतील अशी, कारण आपणचं माझं ठरलं होतं वर्ष सहा मह सहा महिन्यापासून का त्यांनी सांगितलं तुमच्या बहिणीला तुम्ही सभापती करा, ती इच्छा मी त्यांची पूर्ण केलेली आहे.
नाही ना माग पण मागच्या अध्यक्षांनी.
त्यांना चेअरमन, मी व्हाईस चेअरमन झालेलो आहे त्यांच्या आधी, आणि देविदास पिंगळेच्या विरोधात मी तिसऱ्यांदा निवडून आलेलो. आमचं नाव आहे, मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष म्हणून चांगलं काम केलेलं आहे. कुठेही भ्रष्टाचाराचे माझ्यावर पंचायत समिती असेल, बाजार समिती, कुठेही मी सभापती म्हणून काम केलेलं आहे. आणि चुंबळे आप्पांनी जे शिवाजी आप्पांनी काम केलं मागच्या बावीस महिन्यामध्ये, त्यांनी सव्वीस कोटी रुपये जमा केले होते. मी सहा महिने होतो, मी एक कोटीची ठेवी ठेवल्या आणि ते सत्तावीस कोटी जे पिंगळेचं पाप होतं, त्यांनी जे कर्ज घेतलं होतं, भ्रष्टाचार केला होता, तो निपटून काढायचं काम शिवाजी आप्पा चुंबळे यांनी केलेलं आहे. कर्जमुक्त बाजार समिती केली होती. आता पुन्हा त्यांनी कर्ज काढायची, कर्ज काढून काम करायचं चाललं होतं, ते आम्हाला पटत नव्हतं, म्हणून आज त्याला आम्ही हद्दपार केलेला आहे.